मला काय माहिती माय, तुलाच माहिती, मला नाही माहित.
आ? तुला मग याच्यातलं तुला काही येते का?
आलं तर म्हणीन माय, ना तर माझ्यावर काय तुझी जबरदस्ती थोडीच आहे.
बर तुला काय येते?
मला वय थोडस तुटकं म्हणती येते.
आ? बर जाऊ दे, तू नाव सांग पहिले काय होते. तू कुठं म्हण स्वच्छतेचं स्वच्छतेचं गाणं म्हण म्हणलं.
स्वच्छतेचा कार्यक्रम चालू आहे माय, मला तुमचं काय येणार आहे? मी माझ्या याच्यातले एक अभंग नाही तर गवळण म्हणते माय.
बर तू कुठून आली, काय आली, कशी आली, तो नाव काय, गाव काय, हे पहिले सांग.
बर, माझं वय बया बया बया, माझं नाव तुला विचारायचं ऐकायचं वय?
हा हो हो तुझं नाव हा सांग सांग.
बरं हरकत नाही, सांग की माय. माझं नाव हिंगोली जिल्ह्यामध्ये खांबाळ गाव आहे.
हा हिंगोली जिल्ह्यामध्ये थांबा.
खांबाळ गाव आहे, खांबाळ. हा, आम्ही तिथली रहिवासी लोक.
बर तुझं नाव?
माझं नाव सांगू तुला?
हा
माझं नाव बरं बरं हरकत नाही.
सांग सांग. हा
आ, ए रूपाची खान दिसती छान, लाखात मान, नजरेचा बाण, तिकडून इकडं इकडून तिकडं. शांताबाय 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 शांताबाय.
ए मावशी, एवढं लंबी लचक लागे पंढरपूर ते आळंदीत
बया, अग माझ्या रूपाला असं सोबल माझ्या मायानं तसं नाव ठेवलंय माझं.
असं आहे का?
हा, म्हणून तुला सांगितलं, नाव विचारलं म्हणून सांगितलं.
बरं बरं मला सांग, बरं तुला काही याच्यातला कोणता अभंग वगैरे येते का?
हा येते ना अभंग.
येते का?
वा वा, काही हरकत नाही.
बरं म्हणून दाखव बरं. हा
आ झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा.
मावशी, हे अभंग आहे का?
अभंग नाही?
अहो मावशी, हे स्वच्छतेचा कार्यक्रम, मला वाटलं तुला काय एखादा अभंग येत असल, एखादी गवळण येत असल.
बर बर बर, तुला आवडलं नाही का अभंग? मग बरं गवळण म्हणती माय.
अहो काय असा अभंग असते का? हा सांग सांग.
हे उडत होते धडधड लाली गालावर आली, अरे अंगात भरलं वार, ही प्रीतीची बाधा झाली. आता अधीर झालो या मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. हे उडते झिंगाट पळते भुंगाट रंगात आलं या, झालं झिंग झिंग झिंग. काय झालं? आमची लोक असेच कार्यक्रम बरं का म्हणते, स्वच्छतेचं गाणं म्हणून. बरं बरं बरं, नाही नाही नाही, आता एक अभंग म्हणते. हा, आंखों के रास्ते दिल में.
उतार के ले गई मेरी जान. जोगने जोगनी आहा जोगने जोगनी हो, जोगने जोगनी आहा जोगने जोगनी हो, जोगने जोगनी. काय काय झालं?
त्या मावशी काढून द्या बरं दादा पहिले.
बर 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 हा काही हरकत नाही. आता एक चांगलं तुम्ही जसं म्हणता तसं म्हणतो. बर बर बर. हा आता बाबुरावला सांगलं तुम्ही आतापर्यंत बाबुराव ऐकत नाही, बाबुराव ऐकत नाही, शामराव ऐकत नाही, संडासचे काहीच ध्यानी घेत नाही. आता महिलांना सांगावं लागते, माझ्या माय मावल्या तिकडे बसेल आहे त्यांना सांग नाही माझं, आणि मी त्यांना इथून सांगते. ठेवते आता खाली याला. हा हा परिसर घाण आपला करू नको माय, आणि परिसर घाण आपला आता करू नको माय. एक संडास बांधून घेव जनाबाय, संडास बांधून घेव सुमन बाय, एक संडास बांधून घेव इमल बाय.
अहो परिसर घाण आपला करू नको माय, परिसर घाण आपला करू नको माय. अहो संडास बांधून घे वदना बाय, संडास बांधून घे मुक्ता माय, संडास बांधून घे शांता माय.
परिसर घाण आपला करू नको माय, परिसर घाण आपला करू नको माय. एक संडास बांधून घे ग गीताबाय, संडास बांधून घेव सीताबाय, संडास बांधून घेव पूजाबाय.
अहो परिसर घाण आपला करू नको माय, परिसर घाण आपला करू नको माय. एक संडास बांधून घे वदना माय, संडास बांधून घे वदना माय.
शासनाचं अनुदान बारा हजार,
शासनाचं अनुदान बारा हजार,
शासनाचं अनुदान बारा हजार,
शासनाचं अनुदान बारा हजार.
सोपा संडास एक बांधावा बर,
सोपा संडास एक बांधावा बरा, सोपा संडास एक बांधावा बरा.
सोपा संडास बांधावा बर. कारण माय मावल्या पाण्याची अडचण सांगतात, आम्हाला पाणीच नाही. मग काय जिथं खायचं तिथं हागायचं, वास घाण सोडायचा वय. कोणी पाण्याचा प्रश्न विचारतोय, कुणाला म्हणलं बाई संडास का नाही बांधला, तर काही महिला म्हणतात आम्हाला पैसेच नाही दिलं. आम्ही म्हणतो तुमच्याकडे पैसे, अहो हे तुमच्या गळ्यात सोनं नाणं कुठून आलंय, तेवढंच घेतलं. दहा हजाराचं कोणी वीस हजाराचं कोणी पन्नास हजाराचं सांगते. मग त्याला काय शासनाला पैसे मागले बाई नाही मागतले, तुमच्या स्वतःच्याच पैशानं. मग तुमची इज्जत, तुमची आरोग्य तुम्हाला सांभाळायचं म्हणून शासन तरी तुम्हाला बारा हजाराचं अनुदान मदत म्हणून देतंय. तरी आपल्या डोक्यामध्ये येत नाही, पैसे नाही, पाणी नाही, कोणी म्हणते आम्हाला जागा नाही. चार फुटाची जागा लागेल. किती? फक्त चार फुटाची जागा लागते जर मनात असला संडास बांधायचा तर. आणि संडासच बांधायचा नसला तर मग काही माणूस हेच नाही तेच नाही म्हणून सांगायचं. शासनाचं अनुदान बारा हजार,
शासनाचं अनुदान बारा हजार, शासनाचं अनुदान बारा हजार.
सोपा संडास तुम्ही बांधावा बर,
सोपा संडास तुम्ही बांधावा बर, सोपा संडास तुम्ही बांधावा बर.
आपल्या हितात कवी नंद सांगे माय, आपल्या हितात कवी नंद सांगे माय. एक संडास बांधून हे रेखा बाय, संडास बांधून ठेव काजल बाय, संडास बांधून ठेव सुमन बाय, संडास बांधून ठेव इमल बाय.
परिसर घाण आपला करू नको माय, परिसर घाण आपला करू नको माय. एक संडास बांधून घे वजना माय, एक संडास बांधून घे वजना माय, एक संडास बांधून घे वजना माय.